नमस्कार मंडळी, Food Lab With Pramila मध्ये मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप स्वागत करते आहे. आज आपण एक कप रवा आणि एक छोटा कप पोहे यापासून एकदम झटपट होणारा असा नाश्ता बनवणार आहोत. नाश्त्यामध्ये आपण डोसा बनवणार आहोत. हा डोसा एकदम झटपट होतो आणि खाण्यासाठी एकदम मऊ लुसलुसीत असा आहे. स्पॉन्जी डोसा आपला तयार होतो. हा डोसा बनवल्यानंतर अगदी लुसलुशीत तयार होतो, त्यामुळे अगदी तुम्ही लहान मुलांनासुद्धा हा खायला देऊ शकता. मुले आवडीने खातील. आपण यामध्ये काही मसाले देखील वापरले नाही आणि खाताना आपण हा चटणीबरोबर खायचा म्हणजे खूपच छान लागतो. तर आपण पाहणार आहोत हा कशा प्रकारे बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि हा रवा आपण जो घेतला आहे तो यामध्ये घालून घेतला आहे. यामध्ये रवा घातल्यानंतर आपल्याला तेवढ्याच प्रमाणात दही घालायचं आहे. जेवढा मी रवा घेतला होता तेवढा दही घेतला आहे आणि पोहे यामध्ये घालून घेतले आहे. आता हे मिक्सरला मी बारीक करून घेते आहे. एकदा थोडंसं वाटून घेतलं आहे, नंतर यामध्ये थोडंसं मी पाणी घालून परत एकदा चांगलं असं बारीक वाटून घेतलं आहे. याचं आपण बॅटर तयार करणार आहोत. अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. हे बघा, आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेते आहे. हे बाउलमध्ये काढून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पीठ हे चिकटलं आहे, तर त्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून परत हे या बाउलमध्ये घालून घेते आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. अगदी थोडीशी मी यामध्ये साखर घातली आहे. साखरेमुळे छान असा रंग येतो डोस्याला. इनो मी अर्धा पॅकेट घातला आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं मी पाणी घातलं आहे आणि हे चांगलं आपल्याला आता मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. पातळ आपण करायचं नाही, अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी तुम्हाला जर वेळ असेल तर दहा मिनटं असंच ठेवायचं, नसेल वेळ तर पटकन डोसा बनवायला घ्यायचा. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान असा गरम करून घ्यायचा अगदी मोठ्या गॅसवर आणि नंतर आपल्याला गॅस हा बारीक करायचा आहे. तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि त्यावरती दोन चमचे मी हे बॅटर घालून घेतलं आहे. आपल्याला हा डोसा थोडासा बारीकच करायचा आहे आणि हा डोसा थोडासा जाडही असतो, त्यामुळे आपण छोटासा हा डोसा बनवला आहे. सगळ्या बाजूने आपण तेल किंवा तूप घालून घ्यायचं आणि एक दोन मिनटामध्येच हा डोसा तयार होतो. पलटी करून घ्यायचा आणि दोन्ही बाजूने छान असा मस्त रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. छान असा डोसा आपला अगदी दोनच मिनटात तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. झटपट होणारा डोसा आपला तयार झाला आहे. चवीला म्हणाल तर खूपच छान लागतो. अगदी तुम्हाला डोसा पटकन बनवायचा असेल, तुम्ही डाळ तांदूळ भिजत नाही घातले आणि तुम्हाला डोसा खायची इच्छा झाली असेल तर अशा प्रकारचा डोसा तुम्ही नक्की एकदा करून बघा. हा डोसा तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या.